श्री स्वामी समर्थ. मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. शुभ सकाळ सगळ्यांना. आज आहे गुरुवार. गुरुवारची सकाळची आपली देवपूजा इथं झालेली आहे, पाहू शकता तुम्ही. तर आज गुरुवार आहे, उपवास आहे, त्याच्यामुळं खिचडी बनवलेली आहे या सर्वांनी फराळाचं करायला. फराळामध्ये आहे ताक आहे, खिचडी आहे, द्राक्षे आहेत आणि गुडदाणी आहे. तर आजचं सकाळचं आपलं फराळ अशा पद्धतीने आहे. शक्यतो रोज करत नाही, पण आज केलं आहे. त्यानंतर न पार्लरमध्ये आल्यानंतर न माझं जे काही रुटीन आहे, जे काही कस्टमर्स आहेत, तर ते इथं माझं चालू होतं. तर क्लीनअपसाठी क्लायंट होते, कारण की जवळच आठवडाभरावर यात्रा आहे, तर आता डेली बेसिसवर कस्टमर्स राहतील, तर त्यामुळं मला काही असं डेली व्हिडिओज टाकणं जमत नाही आहे. तर संध्याकाळी आल्यानंतर उपवास सोडण्यासाठी मटकीची भाजी, संध्याकाळी चपात्या आणि नॉर्मली जेवण बनवणार होते, कारण की वेळही नव्हता तेवढा. तर इकडं अभ्यास चालू आहे, परीक्षाही जवळ आहे, तर त्याचा अभ्यास बघत बघत इकडं स्वयंपाकही करून घेतला. भाजी शिजलेली आहे मटकीची, थोडा रस्सा भाजी केलेली आहे. त्याचबरोबर ती पांढरा भात, चपाती असं जेवण संध्याकाळचं बनवलेलं आहे. तर चपात्याही गरम गरम काढत होते. इथं पांढरा भात केलेला आहे. आज काही जास्त शूटिंग घ्यायला जमलं नाही आहे व्हिडिओ, कारण की क्लायंट होते आणि क्लायंट कोणी कम्फर्टेबल नसतं व्हिडिओसाठी. तर मी इथं गुरुवार आहे, त्यासाठी स्वामींना नैवेद्य दाखवण्यासाठी मी इथं ताट भरलेलं आहे. दर गुरुवारी हेच ताट स्वामींसमोर ठेवायचं आणि तेच घ्यायचं जेवणासोबत. तर मी असं ताट स्वामींना दाखवते आहे. जेवताना मी हेच ताट घेणार आहे. तर या सर्वांनी जेवायला. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ माझे आवडत असतील, आणखी काही नवीन इम्प्रूव्हमेंट करायचे असेल तेही कमेंटमध्ये सांगा. माझे व्हिडिओला अजूनही कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत बाय बाय.